आज गोपाळकाल्यानंतर सर्व मानाच्या पालख्यातील वारकऱ्यांना शी आज गोपाळकाल्यानंतर सर्व मानांच्या पालख्यातील वारकऱ्यांना श्री विठ्ठल मंदिरामध्ये विठ्ठल दर्शनासाठी प्रवेश देण्यात आला होता. भेटी लागे जीवा लागलीशी आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, या उत्कट भावनेने लाखो भाविक आषाढी वारीच्या निमित्ताने विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरीत आले होते. आषाढी वारीचा अनुपम्य सोहळा पाहि पार पडल्यानंतर रविवार तारीख एकवीस रोजी प्रत्यक्ष संत आणि देव यांच्यातील गळाभेटीचा अनुपम्य सोहळा विठ्ठल मंदिरात भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाला. आज गोपाळपूर येथील श्रीकृष्ण मंदिरात गोपाळकाल्याचा उत्सव पार पडल्यानंतर सर्व मानाच्या पालख्या विठ्ठल दर्शनासाठी मंदिरात आल्या होत्या. सकाळी निळोबाराय मुक्ताबाई यांच्या पालख्या मंदिरात आल्या होत्या. त्यानंतर मंदिरात आलेल्या संतांच्या पादुका विठ्ठलाच्या चरणावर ठेवून पादुकांचं पूजन केलं. दुपारी संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर यांच्या पादुका मंदिरात आणण्यात आल्या. यावेळी मंदिर समितीचे सदस्य प्रकाश महाराज जवंजाळ, ज्ञानेश्वर महाराज जळगावकर, संभाजी शिंदे, ॲडव्होकेट माधवी निगडे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक बालाजी पुदलवाड यांच्या हस्ते सातही मानाच्या पालख्यातील मानकऱ्यांना श्रीफळ आणि विठुरायाचा प्रसाद भेट देऊन त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. मानाच्या पालख्यांसोबत आलेल्या वारकऱ्यांनी विठ्ठल मंदिरातील सभामंडपात विठुनामाचा एकच जयघोष केलेला आढळून आला. विविध संतांच्या पादुका विठ्ठलाच्या चरणावर ठेवून पूजा केली जाते. ही परंपरा अलीकडेच मंदिर समितीनं सुरू केली. ही एक चांगली परंपरा आहे. संत आणि देव यांच्यातील भेटीमुळं भाविक सुखावून जातात. आषाढी वारीसाठी अनेक संतांच्या पालख्या पंढरपुरात येतात. यामध्ये मानाच्या दहा पालख्यांना मंदिरात पादुका दर्शनासाठी प्रवेश दिला जातो. यावेळी संत आणि देव यांची भेट घडवून आणली जाते. यानंतर पालख्या परतीच्या प्रवासाला निघतात.